Buldhana नगर परिषद निकालांचा थरार आता सुरू असतानाच राजकीय दावे आणि प्रतिदाव्यांना उधाण आल्याचं पाहायला मिळतंय.
राज्यात भाजप क्रमांक 1 वर तर आमचा पक्ष दुसऱ्या क्रमांकावर असेल असा विश्वास व्यक्त करत महायुतीचे नेते आता विजयाचा दावा करतायत. बुलढाण्यात निर्विवाद वर्चस्व मिळवू असा दावा शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी केलाय. संजय गायकवाड हे शिंदे सेनेचे स्थानिक आमदार आहेत बुलढाण्याचे.
गायकवाडांनी काय म्हटलंय आपण पाहतोय.
बुलढाण्यात निर्विवाद आमचंच वर्चस्व असेल असं गायकवाडांचं म्हणणं आहे.
निकाल लागतोय, बुलढाण्याचे चित्र कसं असेल, काय वाटतं तुम्हाला?
अभूतपूर्व मेजॉरिटी नगरपालिकेमध्ये शिवसेनेची येईल. नगराध्यक्ष शिवसेनेचा राहील आणि बुलढाणेकरांनी विकास कामावर मतदान केलं. सरकार आहे, केंद्र सरकार आहे, आमदार आहे आणि विकासाला जर खीळ बसवायची नसेल तर सत्ताधाऱ्यांच्या हाती सत्ता दिली पाहिजे. काँग्रेसला सत्ता देऊन काही उपयोग नाही. त्याच्यामुळे बुलढाणेकरांनी, आमचं सुज्ञ मतदार आहे, जिल्ह्याचं ठिकाण आहे, सतत विवेक बुद्धीने त्यांनी धनुष्यबाणाला मतदान केलं म्हणून शिवसेना विजयी होईल. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष हा 1 नंबरला येण्याची शक्यता आहे. 2 नंबरला आमची शिवसेना राहील. आता जिथे जिथे खाली काही गडबड्या झाल्या असतील किंवा फोडाफोडी झाल्या असतील तर ते सगळे लोक पक्षामध्ये कमबॅक करतील आणि शिवसेना भाजप म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये टॉपवर त्या ठिकाणी राहू. या निवडणुकांमध्ये जे यश आम्हाला मिळणार आहे याचा फायदा निश्चितपणे पुढच्या निवडणुकांमध्ये होईल.
कॅमेरामॅन सुनील मोरे, मी संजय जाधव, saam TV, Buldhana.